नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पंधरा सप्टेंबर सकाळचे साडेनऊ वाजत आलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. पण त्या अगोदर काल काही कमेंट्स आल्या की तुम्ही मुसळधार पाऊस सांगितला पण काहीच पाऊस झाला नाही. तर तो चोवीस तासाचा अंदाज होता आणि रात्री उशिरा ते पहाटे अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिवचे काही भाग आहेत, बीड असेल, त्यानंतर पुण्यातील काही भागांमध्ये, सातारच्या काही भागांमध्ये मुसळधार पाऊस हा पाहायला मिळालेला आहे. अजून काही ठिकाणी मुसळधार पाऊस रात्री उशिरा ते पहाटे दरम्यान झालेला आहे. तुमच्याकडे जर पाऊस झाला असेल नक्कीच कमेंट करून कळवा. बाकी सध्याची सिस्टीम पाहिली तर चक्राकार वारे हे विदर्भाच्या आसपासच्या भागांमध्ये आणि शेजारच्या मराठवाड्याच्या भागांमध्ये आहेत आणि या चक्राकार वाऱ्यांमुळे त्याच्या दक्षिण आणि पश्चिम भागांच्या आसपास पावसाचे जे तीव्र ढग हे विशेष करून पाहायला मिळत आहेत. सकाळी स सव्वा आठ वाजता सॅटेलाईट इमेजमध्ये बीडमध्ये बऱ्याच ठिकाणी हा पावसाचा मोठा ढग आहे, जोरदार पाऊस आहे. धाराशिवचे उत्तरेकडील जे काही तालुके आहेत, भूम, परांडा, वाशी या ठिकाणी सुद्धा जोरदार पावसाचे ढग आहेत. त्यानंतर सोलापूरच्या उत्तर भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. अहिल्यानगरच्या दक्षिण भागांमध्ये मध्यम पावसाचे ढग सकाळी सव्वा आठ वाजताच्या आसपास आहेत. पाच किंवा अहिल्यानगरच्या पूर्वेकडील भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग दाटलेले आहेत. मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघरकडे रात्री उशिरा पाऊस झालेला आहे आणि आत्ताही या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. पुण्यात हलक्याशा पावसाचे ढग दिसत आहेत. जळगावच्या दक्षिणेकडील जो भाग आहे याच्या आसपास थोडासा चाळीसगावच्या भागांमध्ये थोडासा पावसाचा ढग आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागांमध्ये थोडाफार पावसाचा ढग आहे. त्यानंतर परभणी, हिंगोलीच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेत. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या उत्तर भागांमध्ये पावसाचे ढग स सव्वा आठ वाजता होते, पण आता या ठिकाणचे ढग विरून गेलेले आहेत. आणि आता जर आपण इथे चोवीस तासातील पावसाचा अंदाज पाहिला तर चक्राकार वारे साधारणतः या भागांमध्ये आहेत. तर त्याच्या दक्षिण पश्चिम भागांमध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सोलापूरचे उत्तर भाग, धाराशिव, बीड, लातूर, परभणी, जालना हा जो काही भाग असेल या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. त्यासोबतच पुणे, सातारा, सांगलीचे काही भाग असतील, पूर्वेकडील भाग असतील, सोलापूरचे राहिलेले भाग काही भाग असतील, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड या ठिकाणी मध्यम ते एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई शहर, उपनगर, कोल्हापूर, पुणे, साताऱ्याचे राहिलेले भाग, नाशिकचे काय भाग असतील, जळगाव, अमरावती, अकोला, भ नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात, सार्वत्रिक नाही मात्र विखुरलेल्या स्वरूपात छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील भाग असेल मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस सरी या येत्या चोवीस तासात पाहायला मिळू शकतात. त्यानंतर नंदुरबार, धुळे स्थानिक ढगनिर्मिती झाली तर गडगडाट आणि पाऊस होईल, अन्यथा विशेष शक्यता पावसाची नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.